विषय मराठी भाग 4, कविता क्रमांक 16. कवितेचं नाव आहे आकाशी झेप घे रे. या कवितेचे कवी प्रसिद्ध गीतकार जगदीश खेबुडकर, ज्यांचा जन्म 1932 आणि मृत्यू आहे 2011. प्रसिद्ध कवी, साहित्यिक, गीतकार, पटकथा, संवाद, लघुकथा, नाटक, दूरदर्शन मालिका यांसाठी त्यांनी साहित्य निर्मिती केली आहे. साधे, सोपे परंतु अर्थगर्भ व नादमय शब्द ही त्यांच्या गीतांची वैशिष्ट्ये होत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने त्यांना 11 वेळा सन्मानित करण्यात आले आहे. त्याचबरोबर गदिमा पुरस्कार, कुसुमाग्रज साहित्य पुरस्कार, जीवनगौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला आहे. मराठी चित्रपट सृष्टीसाठी किंवा मराठी चित्रपट यासाठी त्यांनी अनेक गीतांचं लेखन केलेलं आहे. आता या कवितेच्या माध्यमातून या अगोदरही आपण मागच्या व्हिडिओमध्ये की कवीने काय संदेश दिलेला आहे हे आपण पाहिलं. पुन्हा परत एकदा आपण त्याची पुनरावृत्ती करू की कवीने सुरक्षिततेचे, परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. म्हणजे कुणावर तरी अवलंबून राहायचं हे परावलंबित्व काय करायचे, झटकून टाकायचे, स्वतः कष्ट करायचे, तर याचं महत्त्व कवीनं सांगितलं आहे. आपल्या क्षमतांवर, आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवावा. आपल्या क्षमतांवर, आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवावा. कवी पाखराच्या प्रतीकातून, आता हे पाखराचं प्रतीक वापरलेलं आहे माणसासाठी. हे सगळा संदेश कोणासाठी आहे? माणसासाठी आहे. नाहीतर मग असं वाटायचं आपल्याला की सरनं शिकवलं हे पक्षासाठी आहे, हे पक्षासाठी नाही, तर पक्षाच्या प्रतीकातून माणसाला संदेश दिलेला आहे, आपल्याला संदेश दिलेला आहे की स्वसामर्थ्याची ओळख झाली पाहिजे. मग काय करायचं तर हे परावलंबित्वाचं कवच फोडून टाकायचं आणि स्वतःच्या सामर्थ्यावर ध्येयाची नवीन नवीन उंच शिखरं काय करायचे आहेत आपल्याला, पादाक्रांत करायचे आहेत, सर करायचे आहेत, तिथं यश आपल्याला मिळवायचं आहे आणि आपल्या जीवनातला आनंद आपल्याला उपभोगायचा आहे. असा महत्त्वाचा सल्ला किंवा महत्त्वाचा संदेश कवीने या कवितेच्या माध्यमातून दिलेला आहे. तर आपण कवितेला सुरुवात करू, याचा अर्थ पाहू.
तर कवितेचं नावच असं आहे की आकाशी झेप घे रे. आता आकाशी झेप घेणे म्हणजे काय? तर आकाशी झेप घेणे म्हणजे मन ध्येयाकडे उंच झेपावणे. मन ध्येयाकडे आपलं उंच झेपावणे. आपलं काय ध्येय आहे? आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आता सोन्याचा पिंजरा, आता पिंजरा हा आपल्याला माहीत आहे, एखादी जाळी असेल, लोखंडाचा असेल, ताराचा असेल, गजाचा असेल, अनेक प्रकारचा किंवा पट्ट्यांचा बनवलेला असेल, लाकडी असेल. आता या ठिकाणी सोन्याचा पिंजरा आहे. तर सोन्याचा पिंजरा म्हणजे काय? तर सोन्याचा पिंजरा म्हणजे नाव किंवा आपली श्रीमंती यातच अडकून पडायचं, याला म्हणायचं सोन्याचा पिंजरा. जसा एखादा पक्षी त्या पिंजऱ्यात अडकून पडतो, तसा एखादा माणूस त्याच्याकडं करण्यासाठी खूप काही असतं, पण वडिलोपार्जित संपत्ती मिळाली की त्याच्यामध्ये तो अडकून पडतो, किंवा त्याचं नाव जर मोठं असेल त्यामध्ये तो अडकून पडतो. कवी म्हणतो त्याच्यापेक्षाही तो आणखीन काहीतरी करू शकतो. म्हणजे थोडक्यात की मनुष्य ज्या गोष्टीमध्ये गुंतून पडलेला आहे त्या गुंतून पडलेल्या गोष्टीतून कवी माणसाला बाहेर काढू इच्छितो. काय करू इच्छितो? की माणसाला बाहेर काढू इच्छितो आणि मग स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायला प्रेरित करतो. म्हणून कवी म्हणतो की काय म्हणतो की हे पाखरा. आता हे पाखरा म्हणजे कोण? हे माणसा किंवा हे माणसाच्या मना, तू ध्येयपूर्तीसाठी काय कर, तर मग ध्येयपूर्तीसाठी ध्येयपूर्तीच्याच आकाशामध्ये उंच भरारी घे. काय कर? उंच भरारी घे. आता ही जी सत्ता आहे, संपत्ती आहे किंवा मोह, या सगळ्या गोष्टींची जी ती आशा आहे तू ती काय कर, सोडून दे. आता एक लालच म्हणा, एक मोह म्हणा, की तू मोह काय कर, सोडून दे. म्हणजे या संपत्तीने वेढलेल्या पिंजऱ्यातून तू बाहेर पड, कारण हा पिंजरा तुझ्या यशाच्या मार्गामध्ये आडवा आहे आणि जोपर्यंत हा पिंजरा तुटत नाही तोपर्यंत तू ध्येयाच्या आकाशामध्ये किंवा ध्येयपूर्तीसाठी आकाशामध्ये भरारी मारू शकत नाही. तेव्हा तू यशाच्या शिखराकडे जर धावायचा असेल तुला, तर मग काय कर, या पिंजऱ्याचा त्याग कर. म्हणजे पिंजऱ्यातील पारतंत्र्याचा त्याग कर आणि स्वातंत्र्याचा आनंद घे. जसा एखादा पक्षी जर पिंजऱ्यात असेल तर त्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं असतं, तो मनाप्रमाणे उडू शकत नाही, मनाप्रमाणे कोणत्या झाडावर बसू शकत नाही किंवा मनाप्रमाणे फळ खाऊ शकत नाही. तशा पद्धतीनं माणसाचं आहे. तुझं भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझं भोवती म्हणजे तुझ्या भोवताली काय आहे? वैभव आहे. वैभव म्हणजे समृद्धी आहे. माया, माया म्हणजे काय? पैसा आहे, संपत्ती आहे.
आणि मग आता तुझी ही मोहमाया आहे, म्हणजे पैसा आहे, संपत्ती आहे, यामध्ये तू जे फसलेला आहेस, तुला सुखानं मिळतं खायला, तुला जे सुखाचं फळ मिळतं आहे, आणि मग या सगळ्या गोष्टीमध्ये तू अडकून पडलेला आहेस. सुखलोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. काया म्हणजे शरीर, सुखलोलुप म्हणजे काय, तर सुखलोलुप म्हणजे सुखासाठी उत्सुक असलेलं किंवा सुखाची आसक्ती असलेलं हे शरीर आहे. मग आता माणसाचं शरीर कसं झालेलं आहे, तर माणसाचं शरीर हे आता सुखासाठीच, आपल्याला माहिती आहे की सुखासाठी सर्वजण आपण त्याच्या पाठीमागं धावत असतो. मग तुझं हे शरीर सुखामध्ये लोळत आहे आणि सुखामध्ये लोळत पडल्यामुळं तुला सुखाची आसक्ती झालेली आहे. आता सुखाला सोडून तुला बाहेर जावंसं वाटत नाही. तेव्हा पण तुझं हे जे सुख आहे, हे सुख काही फार काळ टिकणार आहे का? फार काळ टिकणारं नाही. म्हणून कवी म्हणतात, हा कुठवर वेड्या घेसी आसरा. आणि म्हणून म्हणतात सुखाचा आश्रय हा संपणारा आहे, या सगळ्या नश्वर गोष्टी आहेत. म्हणून वेड्या मना, तू काय कर, लवकर जागा हो, तुला जागृत झालं पाहिजे, तुला या गोष्टी समजल्या पाहिजेत. आणि या लौकिक सुखाचा काय करायचं आहे, तुला तात्पुरता त्याग करायचा आहे आणि तुला तुझ्या ध्येयाकडं उंच भरारी मारायची आहे. अशा पद्धतीने त्याचा पहिल्या कडव्याचा अर्थ आहे. आता दुसऱ्या कडव्याचा आपण अर्थ पाहू. तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. तुझं पंख दिले देवाने. आता काय म्हणतो कवी? कवी त्या पाखराला म्हणतो की हे पाखरा, ईश्वराने तुला उडण्यासाठी पंख दिलेले आहेत. मग आता माणसासाठी विहार विहार करणे म्हणजे काय, तर विहार करणे म्हणजे संचार करणे, आकाशात उडणे. तर मग कवी म्हणतो की तुला ईश्वराने उडण्यासाठी पंख दिलेले आहेत, तेव्हा तू पंखाच्या बळावर काय कर, त्या पंखाच्या जोरावर तुझ्या शक्तीने, सामर्थ्य म्हणजे काय, शक्तीने, तुझ्या शक्तीने तू या आकाशामध्ये काय कर, मुक्तपणे संचार कर. मुक्तपणे काय कर, संचार कर. त्याचप्रमाणे मग ईश्वराने सुद्धा आता माणसाला तुम्ही म्हणता की मग आम्हाला कुठं पंख दिले तर माणसाला जरी पंख दिले नसले आकाशात उडण्यासाठी, पण त्या पक्ष्यांच्या पंखापेक्षा सुद्धा आकाशात भरारी मारण्यासाठी काय केलेलं आहे ईश्वरानं की इतर प्राण्यांपेक्षा, पक्ष्यांपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट माणसाला दिलेली आहे, महत्त्वाचा एक अवयव दिलेला आहे, ती म्हणजे बुद्धी आहे. आणि या बुद्धीच्या जोरावर जसा पक्षी एखादा आता आकाशात पंखाच्या माध्यमातून भरारी मारू शकेल 2 किलोमीटर 5 किलोमीटरपर्यंत, पण मानवानं बुद्धीच्या जोरावर यान बनवले, रॉकेट बनवले आणि आकाशामध्ये उंच चंद्रापर्यंत किंवा आता मंगळापर्यंत सुद्धा माणूस जाऊन पोहोचलेला आहे, यान पोहोचलेला आहे. मंगळावर सुद्धा यान पोहोच, म्हणजे याच्या जोरावर तू काय कर, तुझ्या सामर्थ्याने तुझ्या ध्येयापर्यंत तू पोहोच. आणि मग कवी म्हणतो, दरी डोंगर हिरवी राने जा ओलांडून या सरिता सागरा. आणि मग या जमिनीवर असलेली जे काही दऱ्या असतील, डोंगर असतील, हिरवी राने असतील, हे सगळे काय येतं, किंवा नदी आहे, सरिता म्हणजे नदी, सागर समुद्र, म्हणजे दरी डोंगर सरिता म्हणजे नदी सागर, हे सगळे अडथळे येतं. आणि पलीकडे जायचं असेल तुला तर या अडथळ्यांना पार करून काय करावं लागेल, पलीकडे जावे लागेल, तेव्हा तुझं ध्येय पूर्ण होईल. तसंच मग माणसाच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी अडचणी म्हणून किंवा अडथळे म्हणून आपल्या एखाद्या कामामध्ये उभ्या असतात, तेव्हा त्या माणसाला काय करायचं असतं, काय करायचं असतं, तर मग ते पार करून पलीकडं आपल्या ध्येयाकडे जायचं असतं. आपले प्रयत्न हे सतत चालू ठेवायचे असतात. अशा पद्धतीने दुसऱ्या कडव्याचा अर्थ आहे. आता राहिलेल्या 2 कडव्यांचा अर्थ आपण पुढच्या तासिकेत पाहणार आहोत. तोपर्यंत अभ्यास आपला सुरू ठेवावा.